हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज makar Sankranti, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळाची स्निग्धता आणि गुळाचा गोडवा तुमच्या आयुष्यात कायम राहो आणि या तिळगुळाप्रमाणे आपला गोड संवाद कायम असाच राहो. तर आज करायचे आहेत पुरणपोळ्या. नेहमीप्रमाणे मी लवकर उठले, पण आज आहोंना डबा नको आहे. ते म्हणाले तुझ्या पुरणपोळ्या करायलाच वेळ लागतो ना, मग त्यांना तिकडे बाहेर घेणार. त्यांनी ऑर्डर पण देऊन टाकली, झुणका भाकर त्यांच्या इथे मिळतं. तर मग संध्याकाळी बोलले मी पुरणपोळ्या खायला येतो. चला आता जायचं आहे किचनमध्ये. आता ते जातील ऑफिसला, त्यांना फक्त सलाड देणार आहे मी टिफिनमध्ये, बाकी काही नाही. कुकरला डाळ लावली, आहोंना आता चहा नाश्ता देते. आता जाता जातात घेणार का डबा तो?
तो दुपारी नसतो ना.
हो, बरं आहे ना हे.
ते आता फक्त 10 वाजेपर्यंतच असणार तो. 10 पण नाहीच.
हा, आज दुसरा मेनू नाही, फक्त भाकरी आणि पिठलं आहे.
पिठलं भाकरी.
हां हां, चला बाय, मी जाते माझ्या कामाला किचनमध्ये.
बाय.
चला, अहो गेले आणि मी आता पुरणपोळ्या करायला घेतल्यात. काही ठिकाणी गुळपोळी पण बनवतात, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. खरं म्हणजे हा सण आहे ना, खरंच तर सगळ्यांचा सण, म्हणजे वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. त्याला काही राज्याची काय सीमा नाही आहे. म्हणजे दक्षिण भारतात आपण गेलो तर पोंगल म्हणून, तर पंजाबमध्ये काय म्हणतात मकर संक्रांतीच्या संध्याकाळी तो लाहोरी हा सण म्हणून तो साजरा केला जातो. आणि आपल्या महाराष्ट्रात तर त्याची रूपरेषाच काही वेगळी. मराठवाड्यात संक्रांतीचा पसारा थोडा ऐसपैस असतो, पश्चिम महाराष्ट्रात तितका आटोपशीर म्हणजे आमच्या भागात, तर उत्तर महाराष्ट्रात थेट जमिनीचे आकाशाशी नातं जोडून पाहणाऱ्या पतंगाप्रमाणे अतिशय उत्साही असतं तिकडे. म्हणजे अशी संक्रांतीची वेगवेगळी रूपं आपल्याला खरं तर बघायला मिळतात. मातीला आकार देणाऱ्या त्या संस्कृतीचं पूजन आपण करतो, म्हणजेच आपली ती संक्रांत नाही का. म्हणजे सुगड म्हणजे सर्जकता. मुंबईतल्या छोटेखानी बाल्कनीत, टेरेसमध्ये झाडं जगवण्यासाठी नंतर ह्या संक्रांतीची काय म्हणतात ना, छोटी छोटी जी मडकी असतात ना, ती उपयोगी पडतात. काही ठिकाणी त्याला बोळकी असं पण म्हणतात बरं का. आणि कधी कधी पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी पण त्याचा वापर आपण करतो. म्हणजे थंडगार पाणी ते पाखरांची तहान भागवतं. आणि मग ही संक्रांत पाखरांना पण हवी अशी वाटू लागते. खरंच हा सणच आहे मुळी सगळ्यांसाठी. म्हणजे तो अगदी नव्या सुनेचा आहे, नव्या बाळाचा आहे, नव्या जावयाचा आहे आणि मुख्य म्हणजे ज्येष्ठ वृद्ध नागरिकांचा पण आहे. थरथरत्या हाताने जेव्हा ते तिळगुळ देतात ना, तेव्हा हजार उन्हाळे पावसाळे तोलून धरलेल्या त्या हातांचे आशीर्वाद आपल्या या ऋतुचक्राशी मैत्र करण्यासाठी हवे आहेत. संक्रांत त्यासाठी खरं तर एक सुंदर निमित्त.
आणि त्यानिमित्तानं आपण ही संस्कृती अजूनही जपतोय, म्हणजे जपली जाते अजूनही एवढ्या धकाधकीच्या जीवनातसुद्धा. म्हणजे ज्यांना शक्य आहे, म्हणजे आता कसं आजकालची पिढी कामानिमित्त बाहेर पडते आणि सगळ्यांनाच काय जमत नाही, पण मी पण जितकं जमतं तितकंच करते, शास्त्र म्हणून करते, खूप काही पसारा करत नाही. आता बघा थोडंसंच पुरण केलं आहे आणि थोडीशीच त्याची आमटी काढणार. आमच्याकडे याला katachi amati म्हणतात. ते जे डाळीचं पाणी येतं ना, त्याची आमटी खूप छान लागते. तर त्याला मी आता फोडणी देऊन घेते आणि मस्तपैकी त्याला लसूण आणि आमचा जो देशावरचा मसाला आहे, जिरं, अशी त्याची फोडणी दिली आणि त्या पाण्याच्या आमटीला काय भारीच चव येते. आणि थोडीशी डाळ मी जी पुरण शिजवताना ती वाटून त्याला जरा घट्टपणा येण्यासाठी त्याच्यात मिक्स केली होती, तुम्ही बघितलंच. आणि ही आमटी आणि puranpoli असे आमच्याकडे खातात. दूधपोळी फार कमी खातात, पण मी दूधपोळी खाते. घरातले आमचे सगळे आमटीबरोबर ती puranpoli खातात, म्हणजे गोड आणि तिखट असं ते काय म्हणतात ना, कॉम्बिनेशन असतं. कसं आहे माहिती आहे, सणवार हे ना आपल्यासाठी आहेत, आपल्या आनंदासाठी आहेत, पण आपण त्याचा बागुलबुवा करून अशी भीती घेतली ना, हे माझ्याकडून झालं नाही मग काय होईल. आता आमच्याकडे ovasa घ्यायची पद्धत आहे, मग ते पाण्याचे विडे मांडणे, त्याच्यावर काय काय साहित्य ठेवणे आणि मग ते सौभाग्यवती स्त्रीने ते घ्यायचे असतात. पण समजा नाही झालं, काही कारणाने नाही शक्य झालं, तर काय मनाला लावून घ्यायचं नाही. हां, होता होईल तेवढा आपण प्रयत्न करायचा या मताची मी आहे. आता मी करते, मला वेळ आहे किंवा मला जमते, पण कदाचित काही कालावधीनंतर माझं शरीर थकलेलं असेल, मला नाही जमणार, माझे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा आजकालच्या मुली ज्या 12-12 तास ड्युटी करतात, ज्या एवढ्या थकून भागून येतात, त्यांच्याच्याने हे कसं काय शक्य होणार. त्याच्यामुळे काय म्हणतात ना, कुठल्याही गोष्टीचा बाऊ नाही करायचा, त्याचं सुवर्णमध्य काढायचा, त्याच्यातनं काहीतरी शॉर्टकट शोधायचा किंवा जसं जमेल तसं करत जायचं, या मताची तर मी आहे. त्याच्यामुळे कधी एखादी गोष्ट करायची राहिली तर मी मनाला लावून घेत नाही. हे बघा, फक्त 2 लाडू शिल्लक राहिले, मी म्हटलं होतं ना, पण मी आहे हुशार, मी सोय करून ठेवली आहे.
आपण जर त्यांना म्हटलं ना, अरे संक्रांतीसाठी थोडे ठेवा, तर मला माहिती आहे ते काय ठेवणार नाही, ते फस्त होणारच. त्याच्यामुळे आपण बायका किती हुशार असतो <laughs> म्हणून बघा मी डबा भरून ठेवले होत्या.
चला, स्वयंपाक झाला, नैवेद्य झालाय, आता ovasa मांडायचा आहे, ओशाची तयारी करायची. आणि मी आता साडी नेसली, सगळं काम आवरलं, कारण किती म्हटलं तरी पीठ लागतंय, घाण लागतंय असं होतंय.
आता ही paithani आहे, माझ्या मैत्रिणीने दिली आहे. आणि ज्या मैत्रिणीने paithani दिली तिनेच हे गळ्यातलं दिले. तुम्ही म्हणाल हिला काय सगळ्या मैत्रिणीच काय काय देत असतात का? नाही, काय आम्ही कसं एकमेकींचे बर्थडे वगैरे करतो ना, काही खास मैत्रिणी आहेत आणि त्यांना माहिती आहे मला हे सगळं असलं आवडतं, गळ्यातलं कानातलं, त्याच्यामुळे ते लोक मला जास्त असंच काही ना काहीतरी देत असतात. तर आज मी हे गळ्यात घातलं आहे, जास्त काय मेकअप केला नाही, कारण काय थोडा वेळ साडी नेसायची आणि पुन्हा आपलं आराम करायचं आहे. कशी वाटते साडी?
चला आता ovasa मांडून घेते.
मी हा ovasa देवाऱ्यातच मांडला. पूर्वी मी वेगळ्या टेबलावर मांडायची, पण आता मी काय करते, जेव्हापासून इथे देवारा झाला ना, तिथे मार्गशीर्षची पूजा, हरतालिकेची पूजा, हा ovasa इथेच मांडते. एकाच ठिकाणी ते मला बरं पडतं आणि त्या जागेत व्यवस्थित ते राहतं पण आणि छान वाटतं देवाऱ्याच्या समोर मांडल्यानंतर. तर ovasa मी मांडून घेतला. मी कालच सगळं साहित्य आणून ठेवलं होतं. आता मला बऱ्यापैकी माहीत झालं आहे. पूर्वी मी आईला विचारून करायची. तर आता आणि काय आता एखादी गोष्ट राहिली, चुकली तर काय क्षमा मागायची. आपण करतोय ना, आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतोय. पुढे तर असं होणार आहे की वर्किंग अवर्स वाढल्यामुळे हल्लीच्या मुली हे सगळं करतील की नाही शंकाच आहे. तर मी माझ्या परीने करण्याचा प्रयत्न करते. आई असं म्हणते की करायचं आणि शेवटी म्हणायचं काय चुकलं असेल तर माफ कर, काय भोळं भाबडं मानून घे. तसंच देवाला प्रार्थना केली. आता ovasa घ्यायचा आहे. सगळ्यात मोठा प्रश्न सुवासिनी मिळण्याचा. ते समोरच्या आजींना मी म्हटलं तुम्ही या.
उपवास है मीन्स ये सब होने के बाद खाना खाने का.
हाँ.
अभी देखो इसको है ना, आप आओ मैं बताती हूँ. ये मेरे को हल्दी कुमकुम लगाने का और ये पान है ना, पान का बीड़ा, ये सब मेरे इसमें झोली में डालना, हल्दी कुमकुम लगा के.
हाँ हाँ हाँ. अब हल्दी लगा के.
हाँ लगा रही है. 1 2 3 4 5, अभी आप ही डालो. 5 लेडीज तो इधर मिलती नहीं है.
हाँ, बैठेंगे अभी.
हाँ बैठो.
अब हाथ मत लगा, अब उधर बैठ, किधर बैठना है?
ये ना, ये इसको सिंदूर लगाना है. ये आपका आइडिया अच्छा है. अरे बाबू चश्मा लगा रहा,
अयो,
तेरे को कुछ दिखेगा क्या?
दे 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 बाबा.
ओ
मेरा भी ऐसे लेके वो
दिख रहे बाबू, मैं दिख रहे, मम्मा दिख रहे. सुने
हाँ, ठीक है.
तिळगुळ घ्या गोड बोला.
गोल गोल बोला.
हे घे. वो हात, वो हात.
ये
तिळगुळ घ्या गोड बोला. बोल तिळगुळ घ्या गोड बोला.
बोल बोल गोड.
बोल. आवरलं सगळं, साडी चेंज केली, कारण दिवसभर साडीत नाही राहू शकत. फक्त ovasa पुजण्यापुरती नेसली होती. हे असेच ठेवले ते केस वगैरे. आता खूप भूक लागली आहे, कारण ते ovasa पूजेपर्यंत मी काही खात नाही. आणि ovasa घेतला पण मी. संध्याकाळी काय काय बायका मंदिरात जातात, कुठे जातात, मी कुठे जात नाही, कारण मी उरलेला अर्धा दिवस स्वतःसाठी वापरते, आराम करते, शास्त्र सगळं करते. महत्त्वाचं काय ovasa घेणं. आणि इकडे कुणी लेडीज पण नाही जास्त, आणि आज काय बँक हॉलिडे पण नाही आहे, त्याच्यामुळे सगळे कसे वर्किंग आहेत. तर त्या समोरच्याच आजींना बोलवलं आणि करून टाकलं. आता जेवणार, आराम करणार आणि थोडी काही कामं पण आहेत माझी पेंडिंग, ती करणार. हे गजरा वगैरे असंच ठेवले, आता जरा केस वगैरे असेच बघू नंतर. कसं होतं झुणका आणि भाकरी, मजा आली?
हम्म.
हा हां,
छान होतं. आता हे रताळं शिजवायचे आहेत. कुठे ठेवू? कुठल्या गॅसवर ठेवू?
इथेच ठेवा आता, काय करणार.
सगळ्या घेऊन जातात डब्बा, लेडीज वगैरे सगळं.
लेडीज कामाला जाणार आहे मुली.
काय करणार, घरगुती डब्बा तेवढाच आपला.
हम्म.
हे घ्या, बरं आहे, ती एक सोय आहे. <laughs> खरंच बाई, ज्यांची घाई होते असेल, लवकर निघत असेल, काय डबा बनवणार, काय करणार.
काय करणार, काय करणार?
आपल्या गावच्या गव्हाच्या पोळ्या तर त्याची टेस्ट वेगळी असते.
त्या वेगळ्याच असतात आणि ह्या वेगळ्याच आहेत ना.
हो, अहो एवढे मुळे कशाला आणले?
मुळाच्या सीझन मध्ये खायचं, ऑफ सीझनला मिळत नाही.
अरे मुळ्याची भाजी पण केली पाहिजे पानाचा.
भाजी मग त्याच्यासाठी तर दोन आणल्या.
नंतर आम्ही टीव्हीवर माझे व्लॉग्स, काही कॉमेडी, गाण्यांचे रील्स असे सगळे बघत होतो. तर मी त्यांना विचारत होती, बघा ना कसं वाटतंय, अजून काय करायला पाहिजे. त्यांचं म्हणणं, तू चांगला मार्ग निवडल्यास, तुझी हॉबी आपली चांगली जपते. हो, मी म्हटलं मला आवडतं ना. आणि ते मला काय काय सांगत पण होते, असं कर, हे बघ इथे असं झालं आहे. चला आता भूक लागली आहो ना, त्यांना puranpoli खायची आहे माझ्या हातची.
तिळगुळ घ्या, गोड बोला. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. बाय बाय.